रडू नको बा, अरे मी पाण्याला जाते.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आपण आज सकाळी आलेलो आहे शेतामध्ये घास आणण्यासाठी. आपल्या ज्या गायी आहेत त्या थोड्या बिमार पडलेल्या आहेत, त्या काही खात नाही, त्याचमुळे आपण घास आणायला आलेलो आहे सकाळी सकाळी. आणि वेद्या पण आलेला आहे, वेद्या पुढे गेलेला आहे. आपल्याला आता हे जो घास दिसतोय ह्यो घास पूर्ण कापायचा आहे. आपण आता शेतात आलेलो आहे कापण्यासाठी, ते पुढं वेद्या चाललेला आहे. आपण आता घास नेणार आहे गायींना. हे बघा, आपला ह्यो बगीचा आहे, पूर्ण बगीचा आहे आपला. आता आपण त्याला पाणी भरलं आहे, पूर्ण पाणी भरून झालेलं आहे. त्याचं आपल्याला ते घास न्यायचा आहे गायींना. आपण आता लगेच कापायला सुरुवात करणार आहे. मदननं चालू केलं आहे आता कापायला, तो कापतोय. आता मी कापणार आहे लगेच. आपण आता पूर्ण घास कापून घेतलेला आहे. बघा, आपण वजं गीतं बांधलंय पूर्ण. आता आपण जाणार आहे डायरेक्ट घरी. मित्रांनो, आपण आता जातोय एक रॅलीचा शूट करण्यासाठी नगरसेवकची. आपण गिंबल गिंबल रेडी केलं आहे चार्ज करून, आणि आता आपण जातोय एक रॅलीचा शूट आहे नगरसेवकची मुकुंदवाडीला. आपण शूट सर जातोय, तिथं गेल्यावर तुम्हाला दाखवतो मी. मित्रांनो, आपल्याला तुम्हाला रॅलीचं काही शूट दाखता नाही आलं, कारण आपण थोडं बिझी होतो. फास्ट रॅली झालेली, त्यानंतर आलोय आपण डायरेक्ट ऋषिकेश भैया लांबदांडे यांच्याकडे. यांची दुकान टपरी नाही म्हणता येणार त्याला, राग येईन भाऊला, राग येईन शोरूम. मित्रांनो, आपण इथून जाणार आहे आता डायरेक्ट कॅमेऱ्याच्या एक्झिबिशनसाठी. मित्रांनो, आपण आता आलेलो आहे घरी. आपण शूटसाठी पण गेलो, पण तिथं काही व्हिडिओ काढायला जमले नाही. आणि आपण एक एक्झिबिशन चालू आहे आपल्या कॅमेऱ्याला, आपण तिथं पण गेलो होतो, तिथं पण थोडेफार शूट काढले आणि मग वापस आलो आहे आता घरी.
रडू नको बा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. खायला देते, गाण्याला जाते मी.
मित्रांनो, आपण आता चाललेलो आहे साताऱ्याला खंडोबाच्या दर्शनाला. आणि आपल्या भाऊनी खूप भारी गाणं वाजवलेलं आहेत. याला उद्या ते याच्या शामिल करायचं आहे आम्हाला बेन बाजामध्ये.